उपमुख्यमंत्री आहेत ते देफ ज्याला तुम्ही काय म्हणता मला माहित नाही मी असा अपमान कदापि करत नाही त्यांचा बोलता नाही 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 आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय बाप बदलण्याची गरज मला नाही बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे मी तुम्हाला सांगत होतो की निवडणूक जाहीर होण्याच्या आधी मला वाटतं पहिली उमेदवारी जर मी कोणाची जाहीर केली असेल तर ती आपल्या संजोगची केलेली आहे आता या गोष्टीला महिना दीड महिना झालाय अजूनही प्रचाराची गरज आहे मग भाषण थांबू प्रचार करण्याची गरज नाही ना, ना। पण निवडणूक म्हटल्यानंतर जरा एक वेगळी गंमत असते कारण काही काही लोक काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात आज दिवसभर मी पाहतोय दिल्लीश्वरांची दोन चावी देणारी चावीची माकड़, त्यांच्या हातात कोलीत सापडले, एक माकड़ दाढीवाल त्यांना धड उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अजून पूर्ण नावच उच्चारता येत नाही माझं नाव घेताना त्यांच्या घशात बाठा अडकतो आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय त्यांच्या पक्षाचं नाव काय ए संशी काय कळलं तुम्हाला त्यांचं फुल फॉर्म जो आहे ते काय आहे मेंद्याचं नाव ए संशी आणि दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ते देगम्फ ज्याला तुम्ही काय म्हणता तरबूज तरबूज बोलता नाही मला माहित नाही मी असा अपमान कदापि करत नाही त्यांचा टरबूच बोलता नाही नाही ना। त्यांना हा चावी म्हणजे भांग प्यायलेली कशी असतात ना माकडं तसं बोलतायत निमित्त काय झालं की पवार साहेबांना कोणीतरी एक प्रश्न विचारला आणि पवार साहेबांनी सांगितलं की काही छोटे प्रादेशिक पक्ष आहेत ते कदाचित काँग्रेसमध्ये विलय होतील आता शिवसेना हा काही छोटा पक्ष आहे का रे आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय बाप बदलण्याची गरज मला नाही बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे माझे वडील तुम्ही चोरून चोरट्यानु मत मागता तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोण तुम्हाला दारात तुम्हा नाही करणार ना। सरकार आपल्या दारी लोक म्हणतील जा आपल्या घरी आशी आशी ही अशी माणसं अशी ही नालायक सगळी माणसं यांना आता काय मुद्दे नाही राहिलेले या निवडणुकीत मुद्दे काय काहीच नाही कारण मोदीजी सुद्धा चौदा साली जे काय मुद्दे ते ठरवत होते एकोणीस साली ठरवत होते चोवीस साली त्यांना काय ठरवताच येत नाही कारण त्यांचं नशीब आता जनतेने ठरवून टाकलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींच काय करायचं तडीपार पार तुम्ही बोलताय मी नाही तुम्ही तु, बोलताय आणि म्हणून त्यांचं काय चाललंय सगळीकडे जात आहेत म्हणजे मी लहानपणी ऐकलेलं की भूताची भीती वाटली तर राम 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 म्हणायचं आता आहे पराभवाच्या भूताची भीती वाटते म्हणून सगळीकडे राम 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 करत फिरतायत राम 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 आणि सगळीकडे देशभर जात आहेत कधी नव्हे ते मोदीजी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक गल्ली बोलत जात आहेत मुंबई मध्ये आता म्हणे रोड शो घेतात करतायत रोड शो आणलं ना आम्ही तुम्हाला रस्त्यावर आजच रस्त्यावर आणले चार जून आणखीन आणणार महाराष्ट्र लेच्या पेशांचा नाही आहे मर्दांचा देश आहे आणि जो महाराष्ट्राला नडेल त्याला महाराष्ट्र गाडेल मोरीजी तुम्हाला आजच आम्ही रस्त्यावर आणले मुंबईमध्ये रोड शो करण्यापर्यंत तुमची वेळ आलेली आहे मग दहा वर्षात तुम्ही कमवलं काय त्या जनतेचं प्रेम तुम्ही प्रेम तुम्ही कमावू शकला नाहीत